नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीचे आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण वाळवणाच्या पदार्थामधील सर्वात सोपी उपवासाची sabudana batata chakli करणार आहोत. sabudana batata chakli करण्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा 2 पाण्याने स्वच्छ धुवून त्यातील पाणी पूर्णपणे निथळून या वाटीने मी इथे साबुदाणा मोजून घेतलेला आहे. नंतर साबुदाणा भिजत घालण्यासाठी इथे मी 1.5 वाटी पाणी वापरलेलं आहे. तर 7 ते 8 तासानंतर इथे साबुदाणा चांगला भिजलेला आहे. ज्याप्रमाणे आपण खिचडीसाठी साबुदाणा भिजवतो त्याप्रकारे हा साबुदाणा भिजवायचा नाही, थोडासा जास्त भिजवून घ्यायचा आहे, म्हणूनच इथे मी 1.5 वाटी पाणी वापरलेलं आहे. या चकलीसाठी आपल्याला दुसरा घटक लागणार आहे बटाटे. तर इथे मी 3 मोठ्या आकाराचे बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेले आहेत. हे बटाटे एका खिसणीने खिसून घेऊया. अशा प्रकारे बटाटे कुस्करून न घेता किसून घेतल्यामुळे चकलीचं मिश्रण एकदम छान तयार होतं. इथे मी जवळपास 200 ग्रॅम साबुदाणा वापरलेला आहे व त्या साबुदाण्यासाठी जवळपास 400 ग्रॅम बटाटे वापरलेले आहेत. म्हणजे या साबुदाणा बटाट्याच्या चकलीसाठी आपल्याला साबुदाण्याच्या डबल बटाटा वापरायचा आहे. सर्व बटाटे किसून झाल्यानंतर यामध्ये भिजवून घेतलेला साबुदाणा घालून घेऊया. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये लाल मिरची किंवा हिरवी मिरची बारीक वाटून घालू शकता. तसेच तुम्ही उपवासामध्ये जिरे किंवा कोथिंबीर वापरत असाल तर तुम्ही यामध्ये जिरे किंवा कोथिंबीरही वापरू शकता. मी या चकल्या फक्त मिठाच्या करणार असल्यामुळे इथे मी फक्त चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ थोडं बेतानच घालायचं आहे. आता हे मिश्रण हातानेच असं चांगलं मळून घ्यायचं आहे. इथे हा साबुदाणा छान भिजलेला असल्यामुळे मिश्रण मळायला अजिबातही अडचण येत नाही. हे मिश्रण आपण मिक्सरमधून अजिबातही वाटून घेणार नाही, असं चांगलं मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला जर वाटत असेल हे मिश्रण थोडंसं घट्टसर असं आहे तर तुम्ही पावभाजी जो स्मॅशर असतो त्याने ते थोडंसं स्मॅश केलं तरीही चालू शकेल. आता याच्या आपण लगेचच चकल्या करून घेऊया. चकली करण्यासाठी इथे मी शेवगा घेतलेला आहे. या शेवग्यामध्ये चकलीची जी चकती असते तीही घालून घेतलेली आहे. आता यामध्ये थोडंसं या चकलीचं मिश्रण घालून घेऊया. शेवग्याला तेल वगैरे वापरायची अजिबातही गरज नाही. इथे उन्हामध्ये एक प्लॅस्टिकचा कागद अंथरलेला आहे. यावरती असा हा शेवगा गोलाकार फिरवून 3 ते 4 वेढे होतील असे चकली घालून घेऊया. यामध्ये अख्खा अख्खा साबुदाणा असल्यामुळे चकली अगदी गोलाकार तयार होणार नाही. चकली घालून झाल्यानंतर शेवटचं टोक चांगलं मिटवून घ्यायचं आहे. या साबुदाणा बटाट्याच्या चकल्या करायला अजिबातही जाचत नाहीत, अगदी पटापट उरकल्या जातात. इथे आपण साबुदाणा अजिबातही न वाफवता न शिजवता झटपट साबुदाणा बटाट्याच्या चकल्या करून घेतलेल्या आहेत. या चकल्या करण्यासाठी गॅसची तर बचत होतेच, त्याचबरोबर खूप जास्त भांड्यांचाही पसारा होत नाही. इथे मी अवघ्या अर्ध्या तासामध्ये हे सर्व मिश्रण तयार करून चकल्या करून घेतलेले आहेत. इथे हे चकलीचं मिश्रण चांगलं चिकट असं झालेलं असल्यामुळे चकली करताना अजिबातही तुटत नाही. तर इथे मी अवघ्या 1 वाटी साबुदाण्यामध्ये जवळपास 50 ते 60 चकल्या करून घेतलेल्या आहेत.
सर्व चकल्या करून झाल्यानंतर 4 ते 5 तासांनंतर चकली दुसऱ्या बाजूने उलटून घ्यायची आहे व 2 दिवस कडक उन्हामध्ये चांगली सुकवून घ्यायची आहे. 2 दिवसानंतर चकल्या चांगल्या सुकलेल्या आहेत. यातील काही चकल्या आपण तळून पाहूयात. ही चकली आपण साबुदाणा न शिजवता केलेली असली तरीही ती अजिबातही तुटलेली नाही. चकली तळण्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये एक चकली सोडून घेऊया. इथे गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. 2 ते 3 वेळा चकली उलटपालट केल्यानंतर चकली तेलामधून काढून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता आपली चकली एकदम दुपटीने फुललेली आहे. तळून घेतलेल्या चकलीतील एक चकली मी तुम्हाला तोडून दाखवते व तुम्ही इथे पाहू शकता एकदम खुसखुशीत अशी आपली चकली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.